सोमवार आठ एप्रिल. दूताचा मरियेला संदेश ह्याचा सोहळा. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. देवाने गालिलातील नाझरेत गावाच्या गावी एक कुमारिकेकडे गाब्रिएल दूताला पाठवले. ती दाविदाच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला दिलेली होती आणि त्या कुमारीचे नाव मरिया होते. देवदूत तिच्याकडे येऊन म्हणाला, हे कृपापूर्ण स्त्रिये, नमस्कार, प्रभू तुझ्या बरोबर असो. या बोलण्याने तिच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल याचा ती विचार करू लागली. दूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गर्भवती होशील आणि तुला पुत्र होईल. त्याचे नाव तू येशू असे ठेव. तो थोर होईल व त्याला परमेश्वराचा पुत्र म्हणतील आणि प्रभू देव त्याला त्याच्या पूर्वज दावीद याचे राजासन देईल आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करील व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. मरीने दूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परमेश्वराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करेल. ह्या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. पहा, तुझ्या नात्यातली अलीशिबा हिलाही म्हातारपणी पुत्रगर्भ राहिला आहे आणि जिला वांज म्हणत तिला हा सहावा महिना आहे, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी आहे, आपण सांगितल्याप्रमाणे माझ्या बाबतीत घडो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. चिंतन. मरियेला अगदी कोवळ्या वयात येशूची आई बनण्याचा संदेश मिळतो. मग ती हे कसे शक्य आहे हा प्रतिप्रश्न विचारते व समाधानकारक उत्तर व त्या उत्तराला पुष्टी मिळाल्यावर ती तत्काळ होकार देते. ह्या तिच्या होकारात जीवावर बेतणारी जोखीम होती. काळाच्या गर्भात तिच्यासाठी काय दडले आहे याची पर्वा न करता ती देवपुत्राला आपला उदार स्वीकार करायला जन्म देण्यास होकार दर्शविते. या होकारात तिचा स्वतःवरचा व देवावरचा विश्वास प्रकट होतो. आजचा सोहळा हा मरियेच्या होकाराचा उत्सव आहे, ज्यामुळे देवाच्या इच्छेला पूर्ण कार्य शक्य झाले. देवाची आज्ञा पाळणे हे नेहमीच पुढे काय वाढलेले आहे हे पूर्णपणे समजून घेत नाही. जसजशी योजना पुढे जाईल तसतसे देव आवश्यकतेनुसार धैर्य, शक्ती, ज्ञान आणि शहाणपणा प्रदान करीत असतो. आज्ञापालन म्हणजे देव काय म्हणतो ते ऐकणे आणि देवाला आपल्याला त्याच्या दानांद्वारे पाहिल यावर विश्वास ठेवण्यास तयार असणे. तसेच सुरुवातीला देव पुढाकार घेतो, तो संभाषण सुरू करतो, तो आपल्याशी बोलतो. अनेकदा अनपेक्षित मार्गाने आणि त्याच्या उपस्थितीने तो आपल्याला आश्चर्यचकित करतो. आणि जसे त्यांनी मरियेच्या बाबतीत केले, ती संभ्रमित होती, परंतु ईश्वरी योजनेची तिला पुरेपूर जाणीव झाल्यावर ती बिनशर्त संमती दर्शविते. त्याप्रमाणे परमेश्वराची इच्छा जाणण्यासाठी व ती इच्छा प्रत्यक्षात कृतीत उतरविताना आपण गोंधळून जातो, तरी मरिया मातेप्रमाणे परमेश्वराची योजना सफल करण्यासाठी नम्र, उदार व आज्ञाधारक बनण्यासाठी प्रयत्न करूया.